देशाची हवा बदलतीये, सेवा, सन्मान, स्वाभिमान हे ब्रीदवाक्य घेऊन मी लढणार असं सुप्रिया सुळेंनी म्हटलंय. मी माझ्या नावानं निवडून जातेय, इतर कुणाच्याही नावानं निवडून जात नाही असा टोला त्यांनी सुनेत्रा पवारांना लगावला.
सुप्रिया सुळे आज बारामती मतदारसंघामध्ये फिरत आहे. खरं तर आज शेवटचा दिवस आहे. आज संध्याकाळी प्रचार या ठिकाणी थांबणार आहे आणि या ठिकाणी भोरमध्ये सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय पूर्णपणे सभेची पूर्ण तयारी झालेली आहे. आज काय काय सांगताल, आजचा दिवस कसा असणार आहे आणि आज शेवट होतोय प्रचाराचा?
दरवेळी जो शेवटचा दिवस प्रचाराचा असतो त्याला नेहमी आदरणीय पवार साहेबांच्या तीन सभा बारामती लोकसभा मतदारसंघात त्या पद्धतीने चालली.
आज शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल.
शक्ती प्रदर्शन कसलं हो? ही सेवा असते, त्याच्यात शक्ती कसली? मेरिटवर तुमचा आवाज म्हणून दिल्लीला कोण जाणार आहे, ती व्यक्ती कोण आहे ते बघा. कारण का शेवटी संसदेत जाऊन बोलायचंय, महाराष्ट्राचे, राज्याचे, देशाचे प्रश्न तिथे मांडवायचे आणि एका सशक्त लोकशाहीमध्ये तिथे जाऊन बोलणाऱ्याला महत्व असतं. तर मेरिट बघून मतदान करा.
नक्कीच या ठिकाणी सुप्रिया सुळेंनी सांगितलं आहे की मेरिट बघून या ठिकाणी लोकांनी मतदान केलं पाहिजे. आणि एकूण जर पाहिलं तर आता जी सांगता सभा आहे त्याची भोरमधली सुरुवात झालेली आहे आणि या संपूर्ण दिवसभरामध्ये प्रत्येक शक्ती प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळणार आहे. पवार युद्ध पवार हा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. निलेश करंबरे, झी मीडिया, भोर.